नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बाहेर तर आपण स्टॉलवर बरेचसे पदार्थ खातो, पण त्यातलाही एक पदार्थ म्हणजे मूगडाळीचा वडा. अगदी हॉटेलमध्ये तुम्ही हा वडा मागितला तरीही तसा मिळत नाही. तर आता स्टॉलवर काय सिक्रेट आहे की तो वडा अजिबातही तेलकट होत नाही, छान कुरकुरीत असतो. तर आज आपण तेच सिक्रेट जाणून घेणार आहोत आणि आपण आपल्या किचनमध्ये हाच मूगडाळीचा वडा आज तयार करणार आहोत. चला तर मग बोलण्यात वेळ कशाला घालवायचा, लगेचच झटपट अशी आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, इथे मी सालसहित मूग डाळ इथे तीन ते चार तास भिजत घातलेली होती. सुरुवातीला डाळ छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर यामध्ये पाणी टाकून ही डाळ छान अशी भिजवून घेतलेली आहे. वडा तयार करत असताना आपल्याला साली सालीचाही इथे वापर करायचा आहे. साल अजिबातही काढायची नाही, सालीसहित डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. तर आता डाळीतलं पूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे, पाणी अजिबातही वापरायचं नाही आपल्याला. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर आता बारीक करत असताना डाळ फक्त आपल्याला पल्स मोडवर ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये डाळीचे जे कण आहेत ते तसेच राहायला पाहिजे, म्हणजे डाळीचे कणही नाही तर तुकडेच अगदी. तर बघा, ही आता मिक्सरला पाणी न टाकता मी बारीक करून घेते, तर तुम्हाला दाखवतेच मी. तर आता आपण पल्स मोडवर ही डाळ फिरवून घेऊया आणि इथे बघा डाळ आपली बारीक करून झालेली आहे. तर बघा, अगदी डाळ ओबडधोबड अशी मी बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये डाळ अजूनही बऱ्यापैकी दिसत आहे. तर ही अशीच आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. आता सर्व बारीक करून घेतलेली डाळ एका मिक मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर बघा, अशी मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला यामध्ये पुढचं काही साहित्य टाकायलाही सोपी जातं आणि थोडासा गोळा तयार करायलाही आपल्याला सोपी पडतं. तर बघा, ही डाळ मी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये काही साहित्य घालून घेणार आहोत आपण. तर डाळ थोडी आपण बाजूला ठेवणार आहोत आणि साहित्य बघून घेणार आहोत. तर इथे बघा, सुरुवातीला साहित्यामध्ये इथे हिरवे कांदे मी तीन ते चार असे चॉपरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत आणि कांद्याची इथे वाटीभर एवढी पात घेतलेली आहे. तर एक वाटी एवढी आपल्याला कांद्याची पात यामध्ये टाकायची आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा छान जाडसर असा ठेचून घेतलेला आहे. ठेचूनच आपल्याला इथे वापरायचा आहे आणि कांद्याची पात यामध्ये भरपूर वापरली जाते. आता काही कोरडे मसालेसुद्धा बघून घेऊया. तर इथे मी दीड चमचा एवढं धणे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे ठेचूनच घेतलेले आहेत. एक चमचा जिरं घेतलेला आहे, हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट घेतलेला आहे. या वड्यांमध्ये लाल तिखटाचा वापर केला जातो. तर आता भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथे वापरायची आहे. तर यामध्ये आता आपल्याला जी आपण कांद्याची पात, कांदा, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते सर्व घालायचं आहे.
आणि इथे कुठेही पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. तर बघा, हे सर्व साहित्य यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. लसूणही भरपूर प्रमाणात वापरायचा. तर आता जे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत ते सुद्धा इथे टाकायचे आहेत. धने कच्चेच मी ठेचून घेतलेले आहेत, हेही यामध्ये टाकायचे आहेत. धन्यामुळे जो आपला वडा आहे त्याची चव खूपच छान लागते. तर बघा, आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घालायची आहे. तर सुरुवातीला कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि नंतर मग चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला जे हे मूग डाळीचं आपण तयार करून ठेवणार आहोत वड्यांचं मिश्रण, तर ते आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण मिठामुळे याला पाणी सुटू शकतं, म्हणजे लगेच आपल्याला हे करायला घ्यायचे आहेत. आता या वड्यात टाकला जाणारा सिक्रेट पदार्थ म्हणजे बेसन पीठ. तर बेसन पीठ यामध्ये छान बाइंडिंगचं काम तर करतं, पण वडा तुमचा अजिबातही तेलकट होऊ देत नाही. तर अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, त्यामधलं सुरुवातीला अर्ध टाकलं आणि अर्ध नंतर टाकणार आहे. असं केल्यामुळे तुम्ही जे काही कोरडे मसाले यामध्ये टाकलेले आहेत तर ते छान व्यवस्थित असे मिक्स केले जातात. आता बघा, इथे जे आपण साहित्य टाकलेलं आहे त्यामधलं तुम्ही थोडंफार तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, पण पाण्याचा वापर इथे कुठेही आपल्याला करा यामध्ये करायचा नाही. आता छान आपलं हे अशा पद्धतीने तयार करून झालेलं आहे. तर राहिलेलं जे बेसन पीठ आहे ते बेसन पीठसुद्धा यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत. आणि बघा, यामध्ये मीठ टाकून घेतल्यानंतर तुम्हाला हे जे आपण डाळीचं मिश्रण म्हणू शकतो तयार केलेलं आहे, तर हे अजिबातही ठेवायचे नाही, कारण मिठामुळे याला पाणी सुटू शकतं आणि तुमचे वडे छान हातावर थापले जाणार नाहीत. तर आता हे तयार झालेलं आहे वड्यांचं मिश्रण. आता हाताला लावण्यासाठी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि हे वडे बघा हातावरच आपल्याला थापून घ्यायचे आहेत आणि वडे थापत जायचं आणि तेलामध्ये तळत जायचं. हे वडे असे करून ठेवायचे नाहीत. बघा, तळ हातावर इथे मी बोटांनी हे वडा तयार करून घेत आहे आणि बोटांनीच कडा याच्या थोड्या अशा बघा दाबून घेत आहे, म्हणजे वडा थापल्याही जातो आणि कडा याच्या चिरल्याही जात नाहीत. आणि वडा जास्त पातळही नसतो, जास्त जाडही नसतो आणि वड्याची साईज बऱ्यापैकी मोठी असते. तर हा वडा बघा तयार झालेला आहे आपला असा, यापेक्षाही थोडा मोठा असतो हा वडा. तर आता हा वडा गरम तेलामध्ये आपल्याला सोडायचा आहे आणि असेच वडे तयार करत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा, तेलही छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. थोडं कमी गरम असलेलं तेल असेल तर त्यामध्ये वडा टाकू नका, त्यामुळे वडा व तेलकट होऊ शकतो. तर आता दुसराही वडा मी यामध्ये टाकून घेतला. एका बॅचमध्ये दोन वडे सहज आपले तळले जातात. तर असेच वडे आपल्याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत असे हे वडे तयार होतात आणि अजिबातही वडा तेलकट होत नाही. दिवसभर जरी राहिला वडा तरीही कुरकुरीतच राहतो. तर स्टॉलवर आपण बऱ्याचदा वडा खातो, पण नेमकं काय त्यामध्ये वापरलं जातं, किती प्रमाणात वापरलं जातं हे आपल्याला लक्षात येत नाही. तर आज ही डिटेल रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे.
तर बघा, छान असे सोनेरी हे रंगावर वडे तळून घेतलेले आहेत आणि आता राहिलेले वडे आहेत ते सुद्धा असेच मी तळून घेते. तर आताही आपण यामध्ये दोन वडे टाकून घेणार आहोत. असे बघा, तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांना टिफिनसाठीही तुम्ही हे देऊ शकता. अगदी कुरकुरीत असे हे वडे तर मुलं अगदी आवडीने खातात. तर बघा, वेळेवर कुठे पाहुणे मंडळी आली तरीसुद्धा तुम्ही हे वडे तयार करून घेऊ शकता. अगदी फक्त डाळ आधी भिजत तुम्हाला टाकावी लागते. तर असेच बघा सर्व वडे मी तळून घेते. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व हे वडे तळून घ्यायचे आहेत आणि वड्यांचा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकवते मी. आहे ना वडा कुरकुरीत असा, आणि खरंच आपला हा वडा तेलकट आहे की नाही हे सुद्धा आपण चेक करूया. तर बघा, आहे का इथे कुठे हाताला तेल? तर हा वडा अजिबातही तेलकट होत नाही. तुम्ही अगदी मुलांना मधल्या भुकेसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीही करून देऊ शकता. अगदी हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर आणि काहीच जर नसेल तसाही वडा तुम्ही खाल्ला तरी खायला खूप छान हा वडा लागतो. अगदी दिवसभर कुरकुरीत राहणारा हा मूग डाळीचा वडा आणि तसंच तेलकट न होणारा स्टॉलवर मिळणाऱ्या या मूग डाळीच्या वड्याची सिक्रेट रेसिपी तुम्हाला कशी वाटली? थोडी जरी उपयुक्त वाटली असेल आणि तुम्हाला आवडली असेल, चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण तुमच्याच आवडीच्या एखाद्या छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.